मंडळी, पोस्ट ऑफिसच्या एकंदर 10 बचत योजना आहेत, ज्यामध्ये प्रत्येक वयोगटासाठी एक वेगळी योजना उपलब्ध आहे. अगदी लहान मुलींपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी पोस्ट ऑफिसतर्फे वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात. तर आता आपण बघूया याच 10 वेगवेगळ्या पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांची माहिती. पहिली योजना आहे पोस्ट ऑफिस बचत खातं. पोस्ट ऑफिसचं बचत खातं हे इतर सामान्य बचत खात्यांसारखंच असतं. त्यावर मिळणारा सध्याचा व्याजदर 4% आहे. पोस्ट ऑफिस बचत खात्यावर किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्स आपल्याला 500 रुपये ठेवावा लागतो. हे खातं ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे वापरता येतं. मात्र हे खातं चालू करताना ऑनलाईन चालू करता येत नाही, त्यामुळे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरून त्याबरोबर कागदपत्र जमा करून खातं चालू करावं लागतं आणि एकदा खातं चालू झालं की त्यानंतर तुम्ही हे खातं ऑनलाईन स्वरूपात वापरू शकता. दुसरी योजना आहे पोस्ट ऑफिस मुदत ठेव. पोस्ट ऑफिस मुदत ठेव ही पोस्ट ऑफिसची FD म्हणून सुद्धा ओळखली जाते. ही योजना एकूण 4 वेगवेगळ्या कालावधींसाठी उपलब्ध आहे. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षांसाठी. याचे व्याजदरही वेगवेगळ्या कालावधीप्रमाणे वेगवेगळे असतात. 1 वर्षासाठी सध्याचा व्याजदर 6.9% आहे, 2 वर्षांसाठी 7%, 3 वर्षांसाठी 7.1% व्याजदर आहे आणि 5 वर्षांसाठी 7.5% व्याजदर आहे. या योजनेत किमान 1000 रुपये भरून खातं चालू करता येतं आणि जास्तीत जास्त कितीही रक्कम आपण भरू शकतो. तिसरी योजना आहे पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव. पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव किंवा रिकरिंग डिपॉझिट ही 5 वर्षांची अल्पबचत योजना आहे, ज्यात आपल्याला दरमहा किमान 100 रुपये भरावे लागतात. या योजनेचा सध्याचा व्याजदर 6.7% आहे आणि व्याजाचा प्रकार तिमाही चक्रवाढ आहे. ही योजना खास करून अशा लोकांसाठी आहे ज्यांना एकदम मोठी रक्कम गुंतवता येत नाही, त्यामुळं अशा गुंतवणूकदारांनी छोट्या छोट्या रकमेतून मोठी रक्कम उभी करावी या हेतूने ही योजना चालू करण्यात आली आहे. चौथी योजना आहे ज्येष्ठ नागरिक बचत योजना. ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेली असून या योजनेची मुदत 5 वर्षांची आहे. या योजनेचा सध्याचा व्याजदर 8.2% आहे. या योजनेत दर 3 महिन्यांनी खातेदाराच्या बचत खात्यावर व्याज जमा होतं. या योजनेत खातं चालू करायला खातेदाराचं वय किमान 60 वर्ष पूर्ण असावं लागतं, पण सेवानिवृत्ती किंवा स्वेच्छानिवृत्ती घेतलेल्या व्यक्तींसाठी 60 वर्ष पूर्ण होण्याआधी सुद्धा या योजनेत खातं उघडता येतं. या योजनेत किमान 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 30 लाख रुपयेपर्यंत एका व्यक्तीला गुंतवणूक करता येते. पाचवी योजना आहे मासिक उत्पन्न योजना. ही पोस्ट ऑफिसची एक खूप गाजलेली योजना आहे, ज्यामधून खातेदाराला दर महिन्याला व्याज दिलं जातं, म्हणजे दरमहा बचत खात्यावर व्याज जमा केलं जातं. ही योजना 5 वर्षांची आहे आणि या योजनेचा सध्याचा व्याजदर 7.4% आहे. या योजनेत किमान गुंतवणूक 1000 रुपये करावी लागते आणि एका व्यक्तीचं खातं असेल तर जास्तीत जास्त गुंतवणूक 9 लाख रुपये आणि संयुक्त खातं असेल तर जास्तीत जास्त 15 लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करता येते.
सहावी योजना आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र ही योजना 5 वर्षांची असून प्राप्तिकरात सूट मिळवून देणाऱ्या योजनांपैकी एक आहे. या योजनेचा सध्याचा व्याजदर 7.7% आहे. या योजनेत किमान 1000 रुपये आणि जास्तीत जास्त कितीही रकमेची गुंतवणूक करता येऊ शकते. सातवी योजना आहे Public Provident Fund. Public Provident Fund या योजनेचा कालावधी 15 वर्षांचा आहे. यात आपण किमान वार्षिक 500 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये भरू शकतो. या योजनेचा सध्याचा व्याजदर 7.1% आहे. या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत गुंतवणूक केलेली रक्कम आणि त्यावर मिळणारा परतावा दोन्ही सुद्धा करमुक्त आहेत. आठवी योजना आहे किसान विकास पत्र. ही पोस्टाची एक चांगली बचत योजना असून पैसे दुप्पट करणारी योजना म्हणून प्रसिद्ध आहे. याचा सध्याचा व्याजदर 7.5% आहे. या योजनेत गुंतवलेले पैसे आता 115 महिन्यात म्हणजे 9 वर्ष आणि 7 महिन्यात दुप्पट होतात. या योजनेत किमान 1000 रुपये आणि जास्तीत जास्त कितीही रकमेची गुंतवणूक आपल्याला करता येते. नववी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत ही योजना खास मुलींच्या शिक्षणाच्या आणि लग्नाच्या खर्चाची तरतूद करण्यासाठी सादर केली होती. या योजनेचा कालावधी 21 वर्षांचा आहे आणि याचा सध्याचा व्याजदर 8.2% आहे. या योजनेत किमान वार्षिक गुंतवणूक 250 रुपये आणि जास्तीत जास्त वार्षिक गुंतवणूक 1.5 लाख रुपये करता येते. या योजनेत सुद्धा गुंतवणूक केलेली रक्कम आणि त्यावर मिळणारा परतावा किंवा व्याज दोन्ही करमुक्त आहेत. दहावी योजना आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. भारत सरकारने खास महिलांसाठी ही योजना 1 एप्रिल 2023 पासून सुरू केलेली होती. या योजनेचा कालावधी 2 वर्षांचा आहे आणि याचा सध्याचा व्याजदर 7.5% आहे. या योजनेत किमान 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 2 लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करता येते. आपण स्वतः महिला असाल किंवा आपल्या घरात कोणी महिला असतील तर आपण त्यांच्या नावावर या योजनेत गुंतवणूक करू शकता. तर मंडळी, ही होती पोस्ट ऑफिसच्या 10 बचत योजनांची माहिती. पोस्ट ऑफिस बचत योजना या जास्त परताव्यासाठी ओळखल्या जातात. तसंच पोस्ट ऑफिसच्या योजना भारत सरकारतर्फे चालवल्या जातात, त्यामुळे गुंतवणुकीच्या बाबतीत सुरक्षिततेची हमी सुद्धा आपल्याला मिळू शकते.
तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.